नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilach prem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आपल्याला बघायला मिळतं की रम्याला आणि वसुंधराला काव्याच्या भूतकाळातील प्रेमाचे सत्य समजलेले असते. त्यामुळे त्या चांगल्याच हातपाय धुवून काव्याच्या मागे लागलेल्या असतात. आता खलबत्त्यात घालून कुटलेला पेनड्राईव्ह पुन्हा एकदा रिपेअर करून त्याचं संपूर्ण फुटेज रिकव्हर करण्याचे ठरवतात. तेव्हाच आता रम्याला आठवतं की तिच्या मैत्रिणीचा भाऊ हा हॅकर आहे आणि तो कोणतंही फुटेज रिकव्हर करू शकतो. मग ते आता कसलाही उशीर न करता ते पेनड्राईव्ह तिच्या मैत्रिणीच्या भावाकडे देतात आणि त्याला सगळे रिकव्हर करायला लावतात. तेव्हा ती त्याला विचारते, हा पेनड्राईव्ह रिकव रिकव्हर व्हायला किती टाईम लागेल? तेव्हा तो म्हणतो, एक दिवस तरी लागेल. तेव्हा रम्या म्हणते, ओके चालेल, पण मला उद्या हे पेनड्राईव्ह पुन मधला संपूर्ण डाटा रिकव्हर झालेला पाहिजे आहे. तर इकडे आता काव्याची एक्झाम झालेली असते, त्यामुळे ती अभ्यासातून थोडीफार फ्री झालेली असते. त्यामुळे ती थोडा टाईम तरी पार्थला द्यायचा असं ठरवते. त्याच्यासाठी छान डिश बनवते आणि आईस्क्रीम पार्टी ठेवते. दोघेही आईस्क्रीम खात एन्जॉय करत असतात. दोघेही एकमेकांसोबत खुश असतात. पण त्यांच्या आनंदी नात्याला आता रम्या नावाचं ग्रहण लागणार असतं. दुसऱ्या दिवशी आता रम्या त्या मुलाकडे जाऊन तो पेनड्राईव्ह पुन्हा रिटर्न घेऊन येते आणि त्यामधला सगळा डाटा रिकव्हर झालेला असतो. ते ऐकून आता ती खूपच खुश होऊन जाते. घरी आल्या आल्या वसुंधरा आणि रम्या दोघेही तो व्हिडिओ लावून बघत असतात. नक्की काव्याचं बॉयफ्रेंड कोण आहे, काव्याचं बॉयफ्रेंड नक्की कोण आहे हे बघायची त्यांना जास्तच घाई झालेली असते. तेव्हा आता त्या अचानक ती त्या व्हिडिओमध्ये जीवाला बघतात आणि जीवाला बघून त्या दोघींनाही धक्काच बसतो. रम्या म्हणते, आई हा जीवा इथे काय करतोय? तेव्हा वसुंधरा म्हणते, असेल तिथे त्याचं काही काम, आपण जाऊ दे, आपण काव्याचं बॉयफ्रेंड नक्की कोण आहे ते बघूया. आता संपूर्ण व्हिडिओ संपतो, पण त्या त्या व्हिडिओमध्ये जीवाला सोडून कोणीही दिसत नाही. आता त्यांना समजतं की काव्याचा बॉयफ्रेंड दुसरा तिसरा कोणीही नाही तर जीवाच आहे. हे बघून आता त्यांच्या हाती किती मोठं घबड लागलं आहे ते त्यांना समजतं. दोघेही खुश होऊन आनंदाने ते उड्याच मारायला लागतात. तेव्हा रम्या वसुंधराला म्हणते, आई ते म्हणतात ना, भगवान जब देता है तो छप्पर फाडके देता है, अगदी तसंच आपल्यासोबत झालंय. आपण फक्त काव्याचं बॉयफ्रेंड बघायला गेलो होतो, पण आपल्याला काव्यासोबत जीवाचंही इतकं मोठं सत्य समजलं. आपण हा धमाका कसा फोडायचा? काव्या स्वतःहून बॅग भरून इथून निघून गेली पाहिजे. आणि तुला तर माहीतच आहे, पार्थ एकदा चिडला तर तो किती चिडतो आणि त्याला त्याच्यापासून कोणीही काहीही लपवलेलं अजिबात आवडत नाही. आणि या काव्याने त्याच्यापासून सगळ्यात मोठी गोष्ट लपवून ठेवली आहे. आई तुला समजतंय का, गुरुजींनी जी भविष्यवाणी सांग सांगितली होती ती खरी होण्याचा हाच तर रस्ता नसेल ना? तेव्हा वसुंधरा वसुंधरा म्हणते, बरोबर आहे तुझं. आता खरा धमाका होणार आहे आणि येत्या वर्षात तू पार्थसोबत असणार आहे आणि ती काव्या तिच्या माहेरी एखाद्या कोपऱ्यात पडलेली असणार आहे. तेव्हा रम्या म्हणते, अगदी असंच होऊ दे गं आई. तर आता या दोघीही जणी ते सगळं पार्थला जाऊन सांगायचं असं ठरवतात. आता घरी कोणीही नसतं, मानिनीही बाहेर गेलेली असते, विक्रम आणि जीवाही ऑफिसला असतात, नंदिनी आनंद निवासला गेलेली असते, तर काव्यही क्लासला गेलेली असते. त्यामुळे घरी घरी फक्त पार्थ एकटाच असतो आणि त्याला एकट्याला गाठून आता या मायलेकी चांगल्याच त्याचे कान भरायचे काम करत असतात. आधी रम्या जाते, पार्थसोबत बोलत असते. बोलता बोलता ती पार्थला तो व्हिडिओ दाखवते आणि तेव्हाच आता तिथेच वसुंधरा येते.
आणि वसुंधरा म्हणते, काय ग रम्या, कसला व्हिडिओ दाखवतेस? तेव्हा आता ती पार्थसोबत तो व्हिडिओ बघते आणि वसुंधराला सगळं माहीत असतं, पण ती माहीत असूनही नाटक करत असते आणि पार्थला सत्य पटवून देत असते. तेव्हा आता वसुंधरा म्हणते, पार्थ काय आहे तुझ्या मागे? तुझं भाऊ आणि तुझी बायको कोणते गुण उधळताय तुला माहिती आहे का? आणि तुला माहिती का, काव्य आणि जीवाचं पहिलं अफेअर होतं आणि त्यांचं अफेअर अजूनही चालू आहे. तुला उघड उघड त्या काव्या फसवते. पार्थ, काव्याने आणि जीवाने दोघांनीही मिळून तुझा विश्वासघात केलाय आणि हे आम्ही फक्त बोलत नाही, आमच्याकडे हे सिद्ध करण्यासाठी पुरावा आहे. हे बघ तो व्हिडिओ, ज्याच्यामध्ये तो जीवा स्वतः काव्याला गुलाब देत आहे आणि काव्य देखील त्याच्याकडून ते गुलाब देत आहे घेत आहे. याच्यापेक्षा काय मोठा पुरावा पाहिजे तुला? आता पार्थ बघतो तेव्हा त्या सी सी टी व्ही फुटेजची डेट ही पार्थ आणि काव्या एकाच कॅफेमध्ये भेटली होती तीच तारीख असते. त्याच कॅफेमध्ये पार्थ काव्याला गुलाब दिलेलं होतं हे आता पार्थला आठवतं. तेव्हा पार्थ म्हणतो, माझा तुमच्यावर कवडी मात्रही विश्वास नाही आहे आणि पहिली गोष्ट, हे गुलाब काव्याला जीवानी नाही तर मी दिलं होतं. त्या दिवशी काव्या आणि मी त्याच कॅफेमध्ये चुकून भेटलो होतो आणि तेव्हाच मी त्यांना गुलाब दिलं होतं. आणि राहिली गोष्ट ती जीवानं गुलाब देण्याची, तर ते गुलाब खाली पडलेलं असू शकतं आणि ते फक्त जीवानी उचलून दिले असेल. आणि त्यांच्या दोघांच्याही चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून कसं समजते की काव्याच्या चेहऱ्यावर जीवा जीवाने गुलाब दिले म्हणून असं काही स्पेशल फिलिंग नाही आहे आणि जीवाचंही तसं नाही आहे, तो त्याच्या कामात बिझी आहे हे उघड उघड दिसतंय. आणि तुमच्या या एका व्हिडिओमुळे मी असं कधीच काव्यावर अविश्वास दाखवणार नाही. माझा काव्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांचा काही पास्ट असेल तर त्या स्वतः मला येऊन सांगतील याची मला खात्री आहे. आणि मी आता स्वतः त्यांच्या नजरेत माझ्याबद्दल प्रेम बघितलं आहे, मला दिसते, त्यामुळे तुम्ही उगाच माझ्या नात्याची वाट लावायला येऊ नका. आणि पहिली गोष्ट, आमचा हा नवरा बायकोचा विषय आहे, त्यामुळे तुम्ही आमच्यापासून चार हात लांबच राहिलेलं बरं. नाहीतर मागच्या चुकीची शिक्षा म्हणून तुम्हाला फक्त घरातलं काम करायला सांगितलं होतं, पण यावेळेस मी तुम्हाला घराबाहेर काढायलाही कमी करणार नाही. आणि हे फक्त मी बोलत नाही तर मी हे करूनही दाखवेल. तर आता रम्या आणि वसुंधराचे पार्थने कोणत्याही परिस्थितीत बोलणे ऐकून घेत नसतो आणि त्यांचं काव्यावरून त्याचं कान काव्यावरून कणभरही विश्वास ढस ढासळत नसतो. त्याचा काव्यावर ठाम विश्वास असतो. तेव्हा आता काव्या तिथे येत असते आणि ती भीतीच्या आड लपून हे सगळं प्रकरण बघत असते. तेव्हा पार्थ किती समजून घेतोय, किती बघितलं काव्या बघते. तेव्हा काव्या विचार करत असते की मी पार्थपासून ही गोष्ट लपून ठेवायला नाही पाहिजे, मी त्यांना लवकरात लवकर ही गोष्ट सांगितली पाहिजे. दुसरं कोणाकडून समजण्याआधी माझ्याकडून समजलेली तर चांगलेच असेल. मी लवकरात लवकर पार्थला माझा भूतकाळ सांगून टाकणार आहे असा विचार आता काव्य करत असते. तर इकडे मात्र वसुंधरा आणि रम्या चांगल्याच तोंडावर पडलेल्या असतात. त्यांची एवढे कष्टाची कमाई असलेला तो पेनड्राईव्ह पार्थने त्याला भीकही घातलेली नसते. तर प्रेक्षकांनो, मालिकेत येणारा हा ट्विस्ट पाहायला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.